हिरेकोडी येथील मिरजे कोडी येथे कोंबडी खाद्य कारखान्यापासून वायू व पाणी प्रदूषण. बेळगाव जिल्हा चिकोडी तालुका हिरेकोडी हद्दीमधील मिरजेकोडी वस्तीमध्ये IT industry या कोंबडी खाद्य व कोंबडीची पिल्ले तयार करणाऱ्या फॅक्टरीच्या सांडपाणी तसेच वासामुळे परिसरातील पिण्याचं पाणी प्रदूषण व हवेच्या प्रदूषणामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. प्रदूषणामुळे लहान मुले व वृद्धांना घशाचा आजार व भूक न लागणं यासारखे भयंकर त्रास होत आहेत. याबाबत प्रदूषित परिसरातील नागरिकांनी ग्रामपंचायतकडे विचारणा केली असता परवाना दिला आहे किंवा नाही याचं उडवाउडवीची उत्तरे देत आहेत. तसेच कंपनी मालकांना जाब विचारला असता तुम्ही आम्हाला विचारायचं नाही, पंचायतीला विचारा, पंचायतीने आम्हाला रितसर परवाना दिला आहे असं दादागिरीची उत्तरे देत आहेत. यासाठी प्रशासनाने व कारखानदाराने या प्रदूषणामुळे काही अनुचित प्रकार घडल्यास याची पूर्ण जबाबदारी प्रशासनावर राहील असं लिखित तक्रार तालुका पंचायत चिकोडी, ग्रामपंचायत हिरेकोडी, आरोग्य विभाग चिकोडी, पशुपालन विभाग चिकोडी यांना लिखित तक्रार देऊनही शासन याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे असा थेट आरोप परिसरातील नागरिकांनी केला आहे. यावर त्वरित निर्णय न झाल्यास ग्रामपंचायतीला घेराव घालण्याचा निर्णय परिसरातील नागरिक घेणार आहेत असे परिसरातील नागरिकांनी वृत्तप्रतिनिधींशी बोलताना माहिती दिली. महानकार्य न्यूजसाठी संपत थोरात, नणदी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.